तर मंडळी, आज रविवार आणि आज एक उन्हाळ दिवस. माझ्या पाठीमागे एक बोर्ड दिसत असेल, सोळशी या बाजूला आहे, वीस किलोमीटर, बनवडी समोर, कोरेगाव पाठीमागे आणि आंबवडे जिथं जो ज्या चौकातून मी लेफ्ट घेतला तो. आणि आता जायचं आहे मला तिकडं समोर जायचं आहे. समोर अरबवाडी म्हणून आहे, तिथून एक लेफ्ट घ्यायचा आणि एक मंदिर आहे तिथं वरती. त्या असा एक टॉप दिसतो मला रस्त्यावरून, तिथं मला जाण्याची इच्छा झाली आणि मला तिथं जायचं आहे. आपण विचारूया इथं कोणाला तरी तिकडं कसं जायचं, काय बघायला आहे. काका, ते मंदिराकडे जायचंय, मंदिराकडं ते वरती नाही का मंदिर आहे
कुठलं?
इथं, नाही का ते ह्याच्यावर पवनचक्कीच्या तिथं मंदिर आहे.
ते भवानीचं?
हा, भवानी आहे.
अच्छा अच्छा, तिकडे जायचं.
हो,
असं जावं मग, या इकडून जावं असं.
रस्ता आहे का व्यवस्थित?
रस्ता आहे व्यवस्थित, गाडा रस्ता आहे.
चालेल.
इकडून आरवाडीच्या इकडून असा रस्ता आहे.
एकाच वेळी लक्ष साध्य होईल असं नाही, त्यासाठी खूपदा त्या वाटेवर चालावं लागेल, कधी कधी माघार घ्यावी लागेल. पुन्हा नव्यानं त्या वाटेवर नव्या उमेदीनं उभं राहणारं आणि न हरणारं मन तयार झालं की समजावं जगायला यायला लागले. खूपदा असं होतं, आपण ठरवतो एक आणि वेळ आपल्याला दुसरीकडेच घेऊन जाते. तसंच काहीसं आज झालं होतं. माझ्या डाव्या अंगाला एक उंच असं शिखरवाचा भाग दिसतोय ना, तिथं आपल्याला जायचंय. माझ्यासाठी हा रस्ता नवीनच, मी या वाटेच्या कधीच वाट गेलो नव्हतो, पण आज मी ही वाट निवडली होती. लय दिवस झालं ते टोक मला खुणावत होतं. साताऱ्यासनं लोणंदला जाताना शिवतरपासनं पुढं आलं की डाव्या अंगाला तो पॉईंट सुळका दिसतो. आज संधी चालून आल्यागत झालं होतं. शिवतरला येईपर्यंत मी बारामतीलाच जाणार होतो. कधी आणि कसं या वाटेला लागलो ते पाहू. कामावरून एक फोन झाला आणि माझा मार्गच बदलला. आत्ता जरी पाऊस पडत नसला तरी काल परवा पावसानं चांगलाच धुमाकूळ घातला होता. आज जरा उघडीप पण मिळाली होती. जमीन अजून पण पाणी धरून होती. मागं त्या फाट्यावर काकांनी सांगितलं तसं वळण घेतलं आणि मी पुन्हा मोर्चा वळवून रस्ता बदलला. आणि हिथनं खरं माझ्या मनाची जिद्दीची कसोटीची सुरुवात झाली.
भवानी आईच्या मंदिराकडं, भवानी आईचं मंदिर.
भवानी मंदिर.
हां,
गाडी जाणार नाही तिकडे,
घाटाने का?
हां, इथनं आहे, पण आता चिखल झाला ना चांगल्या पावसाने.
बरं बरं. इथून कुठून कुठपर्यंत जायचं?
इथून सरळ वरती जायचं, गणपतीचं मंदिर लागेल, तिथून आतमध्ये उतरायचं.
हां ठीक,
पुढे गेलं मला
चालेल.
मला समजत होतं की मी जो रस्ता निवडलाय तो रस्ता मला आज लक्षापर्यंत नेण्याचा लांबचा रस्ता होता. म्हणून वाटेत थोड्या थोड्या अंतरावर गेलं की विचारपूस करूनच पुढचं रान उरकावं, म्हणजे कसं जास्त तकाटा पडायचा नाही.
अय तिकडं जायचं होतं भवानी आईच्या मंदिराकडे. भवानी आईचं मंदिर,
पोरं बी गाईत होती. पुढे एक माणूस दिसला, त्याला विचारावं म्हणलं.
भवानी आईच्या मंदिराकडे जायचंय.
भवानी मंदिराकडनं मग तिथून रस्ता खराब आहे का काय कोणा ठाऊक.
खराब आहे तिकडे विचारलं मी, म्हणले चिखल झाला असेल, म्हणले इकडून कुठून
खिंडीतनं वर यावं लागला, खिंडीतनं वर यावं लागलं.
मग पुढं?
ते असं सरळ जायचं, असं यायचं डोंगर, दोन्ही डोंगराच्या मधनं.
हां
तिथनं वर पवनचक्कीचा रस्ता गेलेला आहे, तिथनं चांगला रस्ता आहे तिथं.
ते आहे का चांगला रस्ता? चालतंय, चला यायचंय पुढं.
का नाही तिथं निघाल पाला ना.
बरं बरं चला.
ह्यांनी जरा नीट सांगितलं तेव्हा कुठं जरा बळ मिळालं.
आयला चंदन वंदनच्या किल्ल्याच्या पायथ्याला आलो की पार आपण. बनवडी जवळ आलोय आता. इथून पुढं एक खिंड लागल, त्या खिंडीतून आपल्याला पुढे जायचंय.
एकटं प्रवास करताना आपण एकटं नसतोच कधी. आपण आणि आपलं मन असतं सोबत, त्याच्याशी एकांतातच भेटणं होतं, बोलणं होतं. वाटत अनोळखी माणसं भेटतात, नवीन ओळखी होत्यात. कधी पक्क्या तर कधी कच्च्या रस्त्यातून, कधी ऊन तर कधी पाऊस, कधी सपाट तर कधी डोंगर, हे सगळं मिळतं ते उन्हाळ भटकण्यात.
खिंडीत जायचंय तिकडे.
कुठं गणपतीला?
हा भवानी यायला तिकडच्या.
भवानी यायला आंबोडच्या.
हा हा
मग तुम्हाला आंबोड्यातनंच रस्ता होता वर.
तिथून चिखल आहे ना,
मग आता इकडनं कोणीकडनं रस्ता आहे?
इकडनं सांगितलं गाठाने तिकडनं जायला.
या डोंगरातनं.
हां
मग या तिथनं वर चढायचं बघा.
हां
ते असंच वर माथ्यावरून असंच तिथं रस्ता दिसतो, तसंच खालनं तिकडं निघाला रस्ता तो.
बरं बरं.
हे रस्ता दिसतो का समोर?
हां
ते खिंडीच्या देवळापाशी गेला का नाही, तिथनं वर असा रस्ता वर गेलेला आहे.
ठीक आहे, चालतंय. यायचं आहे का तिकडं?
हां, नाही नाही, मी आंबोडला नाही गेलो.
तिकडे यायचं आहे? बरं बरं ठीक आहे,
आणि ते भवानी आहे म्हणल्यानंतर मी म्हटलं इकडे कुठं भवानी आहे, तिथं जायचं मध्ये. तिथं बरोबर मध्ये चिखल असेल, तो शॉर्टकट आहे तो, चिखल असेल. आणि रस्ता असेल हो तिथपर्यंत जायला.
चला. चिखल आहे पावसामुळं, आहे रस्ता.
जाऊन आलो, जाऊन
तिथल्या माणसाने सांगितलं, आलो अलीकडूनच.
बघून आलो तुम्ही तिथून.
चालेल. तो समोर दिसतोय तो चंदन वंदन मधला कुठला आहे, वंदन आहे की चंदन आहे तो आपण बघूया. <laughs> आज मला आणलंय जवळ परिस्थितीनं या किल्ल्यांच्या, कारण की मागं एकदा मी प्रयत्न केला होता इकडे यायचा, तर ते काय जमलं नाही.
कधी कधी ठरवलेल्या जागी जायला भेटलं नाही तरी या वाटेत भन्नाट अनुभव आपल्या पदरात पडतात, एवढं मात्र नक्की आहे. आज तसंच काहीतरी होणार होतं. आजवर आयुष्यात लय रस्त्यांशी सामना झाला, आजचं वळण काय दाखवणार होतं बरं? आता ते हितच कसं कळणार?
बघूया आज भवानी आईचं दर्शन होतंय का ते. पावसाळी वातावरण पण आहे, दुपारनंतर दाट शक्यता आहे पावसाची, त्याच्या आत आपल्याला उरकलं पाहिजे. प्लॅन होतं बारामतीच्या कामावर जायचं आणि झालं इकडे यायचं. सो रोहितमुळं हा प्लॅन माझा होऊ शकला. <laughs> का कसं ते सांगतो मी नंतर.
थोडासा विचार केला आणि म्हटलं थोडंसं विचारलेलंच बरं. विचारलं तर कळालं की मला जिथं जायचं होतं ते ठिकाण हिथनं अकरा किलोमीटर होतं.
ज्या रस्त्याच्या वाटेला कोणी जात नाही त्याच्या वाटेला मला <laughs> जायची मोठी हौस. बघूयात आता रस्ता तर एवढा सुंदर आहे, खाच खाळग्यांनी भरलेला, काय आणि कितपत आणि कुठं नेतोया. तर मंडळी आपण निवडलेला रस्ता आहे तो इथे एक खिंड आहे चंदनवंदनच्या इथली, गावाच्या आणि चंदनवंदनच्या मध्ये येते. तर बनपुरी पास करून मी इकडं आलो आहे आणि हा खिंडीतला रस्ता निवडला आहे भवानी आईच्या मंदिरात जायला. आता वातावरण तर लय टाईट झालं आहे, पाऊस कधी येऊ शकतो. माझ्याकडं साहित्य आहे आणि आता पावसाने काल पाऊस झाला असं सांगितलं, इथं रस्ता कसा मिळतोय कसा नाही हे बघणं गरजेचं आहे. सो अवघड आहे आणि अवघडच गोष्टी चांगले येऊ देतात असं बऱ्याचदा माझ्या अनुभवातून आलं.
तो दिसतोय का टॉप समोरचा उंचावरचा, तिथं जायचं आपल्याला. पावसात जर गावलो का राडाच होणार आहे. नाही पण तसं एवढा राडा होण्यासारखा रस्ता नाही आहे, वाहून जातंय पाणी. माझ्या गाडीच्या टायरच्या व- वनाशिवाय तर कोणाच्याच गाडीच्या टायरचे वन नाही आहे. तर इकडं चिखल लागायला लागला. अरे बापरे, इथं पावलांचे ठसे आहेत हा. मग ते त्रास आहे का बिबट्या आहे काय माहित, बिबट्या पण असू शकतो. आता मात्र थोडीशी भीती वाटायला लागली.
जायची मोठी हौस, एकाच वेळी भीती आणि कुतूहल मनात जागा झालं होतं. नजर आणखीनच बिरबुर लागली होती, कारण पायाचे ठसे अगदी ताजे होते.
मोठे ठसे आहेत, बिबट्याचेच आहेत. इथून इथे बिबट्याचा ठसा. अभी क्या करेंगे? चला तर एवढ्या वरती आलोय तर जाऊया. सोबत कोणाला तरी आणायला पाहिजे होतं.
मनात भीती दाटून यायला लागली होती. सोबत असले की माणसाचं बळ दुप्पट होतं. मनात वाटत होतं की मागं फिरावं आता, पण मन इच्छा मागे फिरू देत नव्हती. आजवर जे काही माणसाची प्रगती झाली आणि जे काही मिळवलंय ते ह्याच इच्छेच्या जोरावरती. अजून पुढं काय, कुतूहलानं तर परिसीमाच गाठली. गाडीच्या आवाजाने आजूबाजूचा आवाज येत नव्हता. हॉर्न वाजू वाजू पुढं चालत होतो. तसं पाहिलं तर आपण पण जंगलीच की. माणसाळलो म्हणून समूहात राहतो, शेती करतो, समाज व्यवस्था लावून जंगलांची बी पार लावली आपण. व्यवस्था हो. माणसानं म्हणजे आपणच या जंगली जनावरांच्या घरात घुसखोरी केली, म्हणूनच त्यांचा आणि आपला सामना वारंवार होताना दिसतोय.
जंगली जनावराला हे चांगली जागा आहे एकदम राहायला. बापरे, केलंय डेअरिंग मी. जवळपास मी आता त्या चंदनवंदनच्या रेंजला आलो. झालं एवढाच पॅच आता. धगधग तर आहेच. तिथं बिबट्याच्या पायाच्या ठसे दिसले असेल तर काय करायचं? पळणं पण अवघड होईल. पुढं जायचं का नाही जायचं? पुढं जरा दाट झाडी वाटते हा, थोडंसं कॅन्सलच करावं असं वाटते. चला माघारी चला. कधी कधी योग्य निर्णय घेतलेला बरा असतो माघारी फिरण्याचा. आता काय एवढ्या वरती आलोय, माघारी फिरणं बरं आहे का? पण जर काही चुकून झालं तर लय अवघड होईल. हा
फारच उत्तम निर्णय घेतला निळू भाऊ, मी स्वतःशीच मनोमन म्हटलं. कधी कधी माघार घेणं हे पळपुटेपणाचं नसतं, तर वेळेवर केलेलं शहाणपण नसतं.
चला, हे रस्ते असे वर वर नेतील आणि गडबड होईल सगळी. थेट वर्षाचा रस्ता दाखवून नाही तर रस्त्याने म्हणजे झालं.
जंगली जनावरांच्या घरात घुसखोरी करायची आणि जर पायाचे ठसे दिसत असतील तर भीतीला किंमत द्यावीच लागते.
जेवढा मिळाला तेवढा खूप आहे. तसं ह्या ह्याच्यापर्यंत जाता येऊ शकतं, पण काय गरज आहे एवढ्या वरती जायची तुला? इथे दिसतात ना बिबट्या असेल किंवा तरस असेल त्याचे ठसे आहेत, राऊंड मारून यायचं तिथं.
मन जरी जिद्दी असलं तर जीवापेक्षा ते मोठं नसणार. हो, आज मी माघार घेतली.
ठीक आहे, चला जाऊ पलीकडेच जाऊ. थोडक्यासाठी तो स्पॉट राहिला, कारण की <laughs> भीती नावाची चीज असली पाहिजे आणि भीतीच माणसाला जिवंत ठेवू शकते. नाही तसं टरकलो म्हणायला हरकत नाही, <laughs> घाबरलो. पण इथपर्यंत येण्याचं पण धाडस कोणी करून दाखवावं. त्या प्राण्यांच्या ठशामुळं थोडंसं भ्यायला होतंय आणि आपण त्यांच्या आदिवासात येतोय हे जरा चुकीचंच आहे. मला ॲक्च्युली ते त्या टोकावर जायचं होतं की जे वस्तीच्या जास्त जवळ होतं. आता हे मी आलोय वेगळ्या वाटेने आणि आता परत निघालोय, कारण की रिस्क फॅक्टर माझं मन सांगतंय तर थोडंसं ऐकलं पाहिजे. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक त्याप्रमाणे, कारण की मन कधी आपलं खोटं बोलत नाही आहे किंवा मनाचा सिक्स सेन्स म्हणतो ना आपण, तो अशा वेळेस सिक्स सेन्स ऐकलं पाहिजे आणि थोडंसं धाडस पण दाखवलं पाहिजे, नाही असं नाही, पण इतकंही धाडस नको की ते अंगलट येईल. तर मित्रांनो, ही अशी आजची सफर तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, केलं नसेल तर. भारी स्पॉट आहेत बट लिमिटेड टाईम वगैरे. अरे वा, चांगलं भरून आले. मी तुम्हाला दाखवतो आत्ता जाताना स्पष्टपणे त्या पायांचे ठसे असणार आहे इकडं, का नसणार आहे, त्याला मोकळा दिवस आहे. इथं गडद ठसे आहेत एकदम. हे बघा, हा माझा हात आणि हा त्याचा पायाचे ठसे केवढा आहे, बिबट्याच असू शकतो हा. चला बाबा लवकर येत ना. आणि हे ठसे ताजे आहेत, ताजे म्हणजे काही वेळापूर्वीचे, सकाळचे एक दोन तासापूर्वीचे असावे. हल्ली बऱ्यापैकी सामना व्हायला लागलाय माझा जंगली प्राण्यांशी ह्या अशा फिरण्यामुळे. मला तर वाटतंय तिकडचं बी कॅन्सल करावं, तिकडं त्याच बाजूने जावं आणि इकडं लोक असल्यानंतर म्हणजे सोबत कोण असेल ना त्यावेळेस हा रूट काढावा. हे बनवडीतून थोडासा चिखल असेल तो पार करून जावं, काय हरकत नाही. पण हा डेंजर स्पॉट ठरू शकतो. मागं बी लक्ष दिलं पाहिजे आरशात, साईडला इकडं तिकडं पाहिलं पाहिजे. गाडी बंद करून पण जमणार नाही. अहो जंगली प्राणीच ते हो, त्याचं काय घ्या. आयला हे भवानी आईच्या मंदिराने आपल्याला बरंच फिरवलं. चंदनवंदन झाला असता आज, पण आज माझा मूड नाही चंदनवंदनचा. एक वेळ चंदनवंदनला जाता जाता राहिलो, त्यामुळं थोडंसं त्याला थोडंसं मागं ठेवलं. अजून भीती वाटते, धड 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 धड.
माणसाच्या मनात भीती निर्माण झाली की त्याचं अवसान गळतं आणि अवसान गळलं की समोरच्याला समोरच्याला म्हणजे जे कोणी असेल, माणूस असो प्राणी असो, त्याला लगेच कळतं अवसान गळायला लागलं आणि त्याचाच ते फायदा घेतात. सो जी परिस्थिती येईल आयुष्यात त्या परिस्थितीला खंबीरपणे तोंड द्यायचं, उभं राहायचं, न डगमगता भीता, हेच आपलं भांडवल आहे त्यासाठी. इथून आठ किलोमीटर दाखवतंय, किती? आठ किलोमीटर इकडं जायचं आहे. शक्य आहे का? शक्य आहे, नाही असं नाही, पण एकट्याला शक्य नाही आहे, दुपटा पाहिजे इथं. मित्रांनो, लय लय फिरण्यासारखे आपले साताऱ्यात, फक्त वेळ पाहिजे आणि फिरण्याची इच्छा पाहिजे. आता मी काय करतो, सगळाच प्लॅन कॅन्सल करतो इकडचा जायचा, पुढच्या शनिवार रविवार किंवा काहीतरी बघूयात तेव्हा. आणि आता मी घरी जाऊन येतो. गेले दोन आठवडे झाले मी घरी गेलो नाही आहे आणि मला आमच्या ओरिओची खूप आठवण येते, तर मला जाऊन आलं पाहिजे. मला तर असं वाटतंय की मला कोणीतरी पाहत होतं आणि पाहत देखील असेल, काय सांगावं, कारण की तेवढं इंटेन्सिटीनं मला ते रिअलाईज होणं म्हणजे शंभर टक्के जवळपासच असणार आहे. जे काय असेल ते तरस असेल किंवा बिबट्या असेल, ते जवळपासच असणार आहे तिथं. आणि तशा वाईब्स मला येतात. सो आज माघार गाड्या. काही गोष्टी मनासारख्या होत नाहीत, काही प्लॅन मनासारखे होत नाहीत, सक्सेस होत नाहीत, पण ते स्वीकारण्याखेरीज आपल्या हातात काही नसतं. जर आपण जर त्याच्या अगदीच पाठीमागे लागलो किंवा तेच पकडून ठेवले प्लॅन किंवा तेच पाहिजे म्हणून जर आयुष्यात धरून बसलो तर आपल्या हातात असणाऱ्या गोष्टी निघून जातील. त्यामुळं कुठे थांबायचं, कुठे मागे फिरायचं, काय पकडून ठेवायचं, ही जिद्द आहे पकडून ठेवण्यासारखी की मी इथं मी पुन्हा येणार आणि हे सगळं एक्सप्लोअर करणार. आणि काय सोडलं मी तर आज रिस्क होती खूप सारी, तो भाग मी स्किप केला. तरी माझ्या कुवतीनुसार मी बऱ्यापैकी अचीव केलं. आज ठरला होता प्लॅन बारामतीचा, तो कॅन्सल होऊन इकडं आलं, इकडं जायचं ठरलं, तो पण कॅन्सल झाला. आणि आता मी घरी चाललो आहे. आईवडिलांना भेटणं, माझ्या ओरिओला भेटणं, ओरिओ आमचा ओरिओ फॅमिली मेंबर. मला जायचं होतं त्या टोकावर आणि मी गेलो इकडं. बराच अंतर आहे, जवळपास आठ साडेआठ किलोमीटरचं अंतर होतं दोघातलं घाटाघाटाचं. तर हे असं आहे, येतोय लवकरच आपण, काळजीच नका करू.